राज्याचे उपमुख्यमंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी नुकतेच सूचित केल्याप्रमाणे तळेगाव दाभाडे ते उरुळी कांचन असा रेल्वे मार्ग प्रस्तावित आहे. मात्र या नव्या रेल्वे प्रकल्पाने अनेक कुटुंबे देशोधडीला लागणार असल्याचा आरोप करत कुरुळी तालुका खेड येथील नागरिकांनी या प्रकल्पास तीव्र विरोध करण्याची तयारी केली आहे. कुरुळी तालुका खेड येथे या विरोधात शुक्रवारी बारा सप्टेंबर रोजी शेतकऱ्यांनी बैठक घेतली. पुणे जिल्ह्यात तयार होणारा हा नवा मार्ग तळेगाव दाभाडे ते चाकण, रांजणगाव मार्गे उरुळी कांचनपर्यंत असेल आणि या नवीन रेल्वे मार्गामुळे पुणे स्थानकावरील ताण कमी होण्यास मदत होईल असा दावा राज्यकर्ते आणि प्रशासनाकडून केला जात आहे. महत्त्वाची बाब अशी की हा प्रस्तावित करण्यात आलेला रेल्वे मार्ग प्रशासनाशी समन्वय साधून लवकरच कार्यान्वित केला जाणार आहे. या मार्गामुळे प्रवासी वाहतुकीसह माल वाहतुकीलाही गती मिळणार असा विश्वास व्यक्त केला जातोय. यामुळे रेल्वे जंक्शनवरील ताण कमी होऊन गाड्यांचे वेळापत्रक सुधारणार आहे. हा नवा प्रकल्प प्रवासी वाहतुकीसाठी तसेच चाकण आणि रांजणगाव येथील औद्योगिक विकासाला देखील चालना देणारा असेल असे सांगण्यात येत आहे. उपमुख्यमंत्री जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी हा मार्ग होणार असे सूचित केले होते. शासनाच्या पातळीवर डीपीआर बनविला जात असून या डीपीआरला विरोध असल्याचे कुरुळी, मोई, निघोजे, चिंबळी, केळगाव, तालुका खेड या ग्रामस्थांनी सांगितले. या प्रकल्पाबाबत माध्यमांना माहिती देताना उपमुख्यमंत्री पवार यांनी सांगितले होते की तळेगाव दाभाडेवरून चाकण कुरुळी, चाकण कुरुळीवरून वाघोली, वाघोलीवरून उरुळी आणि उरुळीवरून सोलापूर पुणे रोडवर रेल्वे लाईन जोडली जाणार आहे. दुसरी एक लाईन मिरज रोडवरून मिरज रेल्वेला जोडली जाणार आहे. न्यू तळेगाव स्टेशन आणि उरुळी स्टेशन अशी दोन नवीन स्टेशन तयार होणार आहेत. हा प्रकल्प साधारण पंचाहत्तर किलोमीटर लांबीचा आहे असेही उपमुख्यमंत्री पवार म्हणाले होते. रेल्वे मार्ग करताना तळेगावपासून चाकण, ALANDI, वाघोली, शिक्रापूर, रांजणगाव, सुपे, चास आणि अहिल्यानगर असा केला जाणार आहे. यात एकूण आठ स्टेशन असतील. यामुळे चाकण, शिक्रापूर, रांजणगाव तसेच अहिल्यानगर या औद्योगिक पट्ट्यांना रेल्वेचा फायदा होणार आहे. त्यासाठी तळेगाव ते उरुळी कांचन हा पंचाहत्तर किलोमीटरचा मार्ग नव्याने करण्यात येणार आहे. हे काम पुढील चार वर्षात पूर्ण करण्यात येणार आहे. यासाठी तळेगाव येथे न्यू तळेगाव आणि उरुळी कांचन येथे नवीन स्टेशन उभारले जाणार असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. दरम्यान कुरुळी तालुका खेड येथील वात्सल्य मंगल कार्यालय या ठिकाणी झालेल्या बैठकीत स्थानिकांनी सांगितले की या परिसरातील गुंठेवारी पद्धतीने जागा घेऊन अनेक कामगारांनी राहण्यासाठी घरे बांधली आहेत. स्थानिक आणि कामगार अशा सर्वांच्या घरावरून लोहमार्ग जाणार असल्याने यास तीव्र विरोध आहे.
तळेगाव ते उरुळी कांचन असा प्रस्तावित रेल्वे महामार्गासाठी जे काही आता ॲक्विजिशन किंवा प्रस्तावित भूसंपादनाची प्रक्रिया शासनाने चालू केली आहे, त्याच्यासाठी विरोध दर्शवण्यासाठी कुरुळी गावामध्ये वात्सल्य मंगल कार्यालयामध्ये कुरुळी, निघोजे, मोई व पंचक्रोशीतील सर्व बाधित शेतकरी व ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित आहे. मी.